Hi family.
हाय.
हाय.
आई, मग आज कोणता रेसिपी करणार आहात तुम्ही?
आज ना मेथीची भाजी, मेथी मेथीच्या भाजीच्या दोन रेसिपी मी करणार आहे.
मेथीची भाजी. असं
कोणत्या तर तुम्ही बघणारच आहेत, तुम्ही पण केलेले असतील, पण म्हटलं घरात करतेच आहे तर तुम्ही पण बघा आणि करून पण बघा. माझं काही चुकत असेल तर कमेंट करून सांगा मला, आई तुमचं हे चुकलं ते चुकलं.
काय टाकायचं ना राहिला असं,
हां. आणि रोहन रंजिता बाहेर गेल्यात आज किती चार प
त्याच्यामुळे आम्ही रेसिपी करतो मस्त आणि खातो आम्ही स्वतः.
आम्ही मस्त रेसिपी करतो आणि स्वतःच खातो. आज किती दिवस झाले रे पोरांना?
ते तीन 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 चार दिवस झाले ना, मग किती तारखेला?
वीस तारखेला गेले ना, वीस तारखे म्हणजे ठाण्या.
वीस एकवीसला एकवीसला रात्री गेले ना.
हा, पण वीस तारखेला ठाण्याला गेले असं.
वीस, एकवीस, बावीस, तेवीस ना चोवीस ना पंचवीस, सहा दिवस झाले पोरांना आज.
दिवस कसा जातो माहितीच नाही, पण मला वाटलं आता तीनच दिवस झाले गेला तो.
हो ना. नाही नाही हो, हलका दिवस का नाही, आता हे संक्रांतीपर्यंत हलका दिवस, त्याच्यानंतर मग दिवस तिळा
हा. मला वाटतं तीन दिवस झाला असेल आता मोठं.
दिवस मोठा दिवस ना.
तिळा तिळाने वाढतो मग नंतर दिवस तो.
हो का? लगेच दिवस वाढला गेला ना.
हां प्र हां प्रतीक कामावर गेलाय आणि ओवी शाळेत गेलाय. प्रथा ही काय देना घेना देना घेना चालू असते तिचं.
ठीक काय मस्तीखोर.
तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया.
चला करूया, चला बघू ना आता काय
हां, तुला आवडेल ना मेथीची?
आवडेल ना, खायला लागेल.
रेसिपी काय ते.
आधीच नाही सांगणार तुम्हाला मी, मी
आता नाही, तिकडे
हा,
करणार ते तुम्ही बघा.
बघितल्यावर मी सांगेल की हा मी माझ्या माझ्या लायकची रेसिपी आहे की नाही, मला आवडेल की नाही.
हा हा खायला लागेल, आवडली नाही तरी खावी लागेल.
खावं लागेल. हा,
हां,
बघतो ना आता काय रेसिपी.
मे
माझी प्रथा पण खाणार आहे.
मेथी तर मी खातो, पण मेथीमध्ये काय मिक्स करणार तर ते बघायला लागेल मला.
मेथी म्हणून आधी सांगतो. हा
त्याच्यात काय.
अरे खाशील ना तर खातच राहशील, तुझी चपाती बरोबर ती भाजी इतकी
हा.
हो का?
भारी लागते. हो, छान लागते.
बघू ना आता.
नमस्कार मंडळी, मी आज मेथीची भाजी करणार आहे. तर मेथीच्या भाजीत काय टाकणार आहे ते तुम्हाला सांगते, या चला या. ही बघा मेथी आहे, ही दहा रुपयाची जुडी आहे. घरात आमच्या सगळेच मेथी खात नाही, त्यामुळे थोडकीच भाजी करते. ही मेथी आहे दहा रुपयाची. हे बोंबील आहेत, सुके बोंबील. हा, आणि त्याला लागणारं साहित्य सांगते. कांदा घेतला एक मोठा, एक मोठा टॅमॅटो घेतला आहे, कोकम घेतला आहे, आलू आलं लसणाची पेस्ट आहे आणि कोथिंबीर आहे आणि आपले मसाला, तेल, मीठ हे घेतलं आहे. तर आपण आता सुरुवात करूया. चला, पहिल्यांदा आपल्याला बोंबील भाजावे लागतील, तर आपण बोंबील भाजून घेऊया. हे बघा, छोटे बोंबील घेतले आहेत मी, मोठे नाही आहेत. हे बघा, बोंबील असे भाजायचे असतात. हे बघा, आता आपण काय करू, गॅस बंद करू आणि असेच ठेवूया. गॅस बंद करून टाकूया आणि जरा वेळ तव्यावर असेच ठेवूया, म्हणजे कडक होतील ते. नवले, तुला बोंबील आवडतो की नाही?
हा, माझ्या आवडीच्या बोंबील आहे एकदम.
हां, मग मेथीची भाजी
याच्यासाठी मला सांगत नव्हते का कसल्या रेसिपी आहे.
हा, म्हणून तुला मी सांगतच नाही, तुला सांगणारच नाही.
हो असं.
हां, सरप्राईज देईन, सरप्राईज देईन तुला, सरप्राईज.
बोंबील तर माझ्या आवडत आहे, तुम्हाला पण माहिती आहे. सरप्राईज आहे.
हां, पण दुसरी भाजी नक्की मेथीची आवडेल तुला.
हो का?
हो.
ठीक आहे ना.
हे बघा, बोंबील झाले आहेत. आता जरा थंड थंड होऊन द्यायचे, नंतर मग काय करते ते पण तुम्ही बघा. आता हे असेच थंड होऊन द्यायचे. प्रथाला बघत नाही कोणी. प्रथा कुठे गेली? कुक प्रथा कुक.
कूक नाही नाही खेळायचं. हे काय हे काय मंडळी, कढई तापलेली आहे. आता आपल्याला कांदा टाकायचा आहे. अरे हो, गडबड गडबड झाली, लसूण टाकायचा राहिला, पण असू दे ना. आणि लसूण पण टाकूया. लसूण आल्याची पेस्ट आहे ही. आपण त्याच्यात ना मीठ टाकून घेऊया, म्हणजे कांदा व्यवस्थित सुकेल. आता सगळ्या एकदाच टाकून घेते मीठ. सोबतच टॅमॅटो टाकूया, म्हणजे दोन्ही एकत्र छान होऊन जातील. आपला कांदा आणि टॅमॅटो मस्त नरम झालेला आहे. आता आपल्याला ही मेथी टाकायची आहे. व्यवस्थित धुवून घेतलेली आहे. हां
हाय हाय, आम्ही बघतो इकडे, बघताय, सगळं शिकताय आम्ही.
हां ते <laughs> शिकायलाच पाहिजे.
काय काय करतात ते सगळं बघताय. हे एवढंसं छोटं थोडंसं होऊन जातं ना एकदम, फक्त दिसायला जास्त दिसतो नाही का?
मग थोडीशीच होईल. किती लोकांना मेथी आवडते ती मला माहिती आहे, तेवढीच नाही खात ना कोणी.
मेथी जास्त नाही खात, कधी कधी खातो.
आता आपण याला झाकण ठेवून देऊ आणि जरा गॅस बारीक करू.
कडू लागतो ना मेथी खायला?
नाही, याच्यात नाही कडू लागत नाही.
नाही.
बघा आता गॅस बारीक केला आहे. आता आपण हे बोंबील घेऊया. असे काप.
छोटे कापायचे.
हां, चार चार भाग कर ना असे.
मेथी बोंबील ते ते काय करते?
नवीन रेसिपी.
ती दुसरी मेथी
रेसिपी चालू आहे. मेथी बोंबील, मेथी कोथमीर काय करते?
तू खाईल का? खात असेल तर मी अजिबात नाही टाकणार.
नाही, मी खाणार नाही. मी खा मी खाणार नाही, मी खाणार नाही.
हां, नाही खाणार नाही, मग खाणार जर असेल तर मी टाकणार नाही.
नाही नाही, मी खाणार नाही, मी खाणार नाही.
ते बघा बोंबील कापून झाल्यात. आधी मी भा धुतले, गरम केले आणि परत आता कापले. आता पुन्हा धुणार. चला आपण धुवूया. धु हां, आता परत धुवायचे.
परत धुवून घ्यायचे. परत का पण धुतात असं भाजल्यानंतर?
नाही, परत धुवायचे. काळं असते ना त्याला कुठे कुठे, का जरा नरम पडतात. आता भाजलेले कडक असतात ना, थोडे नरम पडतात. आपण आता उघडून बघूया. गॅस तर बारीक ठेवला होता मी. हे बघा, मेथी, कांदा, टॅमॅटो एकदम भारी झालेला आहे आपला. आता आपल्याला त्याच्यात मसाले घालायचे आहेत. घरचा मसाला टाकते एक चमचा, अर्धा चमचा कश्मीरी मिरची पावडर, हळद अर्धा चमचा आणि थोडासा गरम मसाला.
दोन मिनटं झाकण ठेवू आपण, फक्त दोन मिनटं. तू काय बघतो?
बघतो काय चाललंय ते.
तुला खायची नाही ना, मग कशाला? आ- आम्ही खाऊ.
बघतो काय चाललंय.
तू कशाने जेवशील पण?
बघू, मला काय, मी सकाळी नाश्ता केला भरपूर.
जेव ना. दुसरी रेसिपी भारी आहे, त्याच्याने खा.
काय?
अच्छा, काहीतरी असेल करेन तेव्हा मग बघ.
हा ठीक आहे, संध्याकाळी बघू.
हां चला, हळद मसाला टाकलेला आहे ना, आता आपण बघूया. हे बघा, हे काय
मेथी कुठे गेलं?
दिसतच नाही आता.
मग तुला बोलली ना, समजणार पण नाही तुला मेथी काय आहे ते. आता आपल्याला बोंबील टाकायचे आहेत ते. हे बघा, हे बोंबील सुके बोंबील आहेत, भाजलेले आहेत. त्याच्यात ही चार पाच कोकमं टाकायची आहेत आपल्याला. आहे की नाही भाजी? हां नवलेश, मग मग खाल्ल्याशिवाय काय समजते रे तुम्हाला? आता आपण गॅस बारीक करून ठेवूया, कारण बोंबील थोडे शिजले पाहिजेत ना. आणि झाकण ठेवूया. आणि आता आपण दुसरी रेसिपी करूया. चला मंडळी, आता मी पुन्हा एक दुसरी रेसिपी करणार आहे. मेथी आणि अंड. मेथीत अंड फोडून टाकणार आहे. तर त्याला लागणारं साहित्य सांगते. ही मेथी आहे, ही पण दहा रुपयाचीच आहे. चार अंडी घेतल्यात, एक टॅमॅटो घेतला आहे, दोन असे जरा छोट्या साईजचेच कांदे कापलेले आहेत, एक मिरची घेतली आहे, कोथिंबीर आणि लिंबू, मसाले, मीठ, तेल, बस एवढंच. तर याची आता आपण ही दुसरी रेसिपी करूया. आपण कांदा टाकूया, कढई तापलाय आणि मिरची टाकू. मीठ टाकूया म्हणजे कांदा शिजून जाईल. तर सगळ्या भाजीला एकदाच टाकून घेतलं का बरं. सोबतच टॅमॅटो पण टाकूया. दोन मिनटं आपण झाकण ठेवूया आणि ही भाजी बघू. हे बघा, बोंबील, मेथी, कांदा, टॅमॅटो आणि त्यात कोकम पण टाकले. खूप छान भाजी लागते ही. भाकरीबरोबर खा, चपातीबरोबर खा, एकदम भारी. तर आपली ही भाजी पण झालेली आहे. आता आपण आता गॅस बंद करून ठेवूया. बोंबील भाजून घ्या बस तुम्ही, का म्हणजे असा ओसटपणा राहत नाही त्याच्यात, वास येत नाही जास्त, कारण हे मे महिन्यातले बोंबील असतात ना.
आपली भाजी छान झालेली आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. त्याच्यात आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे, भरपूर अशी कोथिंबीर टाकायची. मी तर टाकते कारण प्रतीकला ही भाजी नको आहे. आता आपण गॅस बंद करू आणि झाकण ठेवून देऊ. आता बघूया कांदा शिजलाय की. तर आपल्याला याच्यात अंडी फोडायची आहेत. हां, आता आपण दोन मिनटं त्यात मेथी टाकून देऊया.
ते पनीर सारखं वाटतं.
हां बघा, अजून मसाले कुठे टाकल्यात? काय नाही टाकलं त्याच्यात. आता आपण पाच मिनटं त्याच्यावर झाकण मारून ठेवूया. पाच मिनटात परत उघडून बघूया. तर आता आपण उघडून बघूया. चला, मेथी कुठपर्यंत शिजली आहे ती. आता आपण त्याच्यात मसाले घालूया. मिरची आहे ना, मसाला थोडाच घालावा लागेल आपल्याला. हळद, थोडासा गरम मसाला. आता आपण आता आपण त्याच्यात ना गॅस जरा बारीक करू. हे अर्ध लिंबू पिळून टाकूया. अंडा आहे ना, हे बघा. आता छान असा घाटोळ मारून ना एक पाच मिनटं फक्त ठेवूया. पाच मिनटं मी झाकण मारून ठेवते. गॅस तर बारीक केला आहे. आता पाच मिनटात आपण उघडून बघूया. चला, आपली मेथी अंड झालं आहे का बघूया. हे बघा, मेथी आणि अंड भाजी रेडी आहे आपली. आता आपल्याला त्याच्यात कोथिंबीर टाकायची. म्हणजे बघ झाली का नाही.
हा छान दिसते तर खूप छान.
अरे दिसते काय, लागते पण जाम भारी. याला ना तांदळाची भाकरी, पोळे, चपाती ह्याच्याबरोबर मस्त लागते.
आता कडू नाही लागणार.
नाही आता अजिबात नाही करू, आता जेवताना खातीलच तेव्हा बघा.
लहान मुलांना काय सांगायचं, मेथी नाही टाकली कळली.
हां, आणि बुर्जी केलं आहे पोरांना सांगायचं बुर्जी, त्या निमित्ताने पोटात पण जाते ना त्यांचे.
मुलांना सांगायचं कोथिंबीर आहे.
हां, कोथिंबीर आहे म्हणजे कसं त्यांच्या पोटात पण जाते ना, त्यासाठी. आणि बघ बोंबलाची पण झाली.
बुर्जीचा गॅस मी आता बंद करते. तर बघा माझी बुर्जी आणि मेथी आणि अंड, मेथी आणि अंड्याची बुर्जी कशी लागते ती पण बघा तुम्ही करून ना. आणि ह्या बोंबील आणि मेथी ही तर एकच नंबर लागेल, प्रश्नच नाही मिळत. आणि ही पण एक नंबर भारी लागेल दोन्ही. फक्त त्याच्यावर चपात्या वगैरे करून खायच्या का छान लागतात. बघा बरं खाऊन बघा बरं.
आई टेस्ट करून बघतो आई.
हां पहिला तू बुर्जीची करून बघ, मेथी आणि अंड.
भुर्जी आणि हम्म मस्त आहे, कडू नाही लागत.
कडू मग नुसताच.
कशी टेस्ट लागते?
असं माईला करून द्यायला मी टिफिनमध्ये,
हा खरोच.
हा हा चपाती
हां
म्हणजे ते
बरोबर.
त्या निमित्ताने मेथी
असं खाय ते
हा
बिथी जाते पोटात.
खायला.
पोटामध्ये जाईल बरोबर.
हां, नाही तर असं कडवा पण लागतं ना, आता लागत नाही.
तू बघ बरं म्हणजे बोंबील, बोंबील आणि मेथी कडू लागते का?
सगळं वेगवेगळ्या टेस्ट करतात. हा
हां खरं असेल तर खरं सांगा. हां
हां,
अरे खरंच सांगते.
हां नाही तर मस्त बोलू नका नुसतं.
नाही, मस्त एकदम छान आहे.
मीठ बीट
एकदम मस्त, कडू लागतच नाही.
नाही ना?
नाही लागत.
तू आता दोन्ही टेस्ट कर बरं घर मालकीन.
<laughs> दोन्ही टेस्ट कर.
हे मला तर पनीरच वाटते.
हां,
हो.
पनीर बघ वाटतंय बघून पनीर.
हम्म,
मला तशी मेथी आवडते.
आहे का कडू?
अजिबात नाही.
हम्म, अजिबात नाही कडू.
आणि आता बोंबलाचं बघ.
थोडा पण नाही लागत,
मस्त. हम्म, ही पण छान झाले. चपाती बरोबर मस्त लागेल.
तेच मी बोलली ना मगाशी मंजूला,
चपाती भाकरी बरोबर मस्त छान
मस्त लागत,
हम्म,
चपाती
लागेल.
चपाती भाकरी बरोबर मस्त लागेल.
भाकरीबरोबर भारी लागते.
मस्त छान झाले.
हो ना, मीठ बीट बरोबर.
मस्त आहे.
बरोबर, एकदम व्यवस्थित आहे.
सगळं मस्त आहे.
एक रेसिपी मी शिकला आता.
नवलेश दादा,
काय
थोडीशी खाऊन बघ.
बोंबील एक थोडीशी टेस्ट कर ना.
चाकलं मी तिकडे खाल्लं मी.
तो खालाय खापाड्या.
बोंबील
सुका सुका मम्मीला आवडत नाही.
बोंबील मी खात नाही म्हणून सुका बोंबील आवडत नाही मला.
ये प्रतीक ये ये,
त्याच्यातलं बोंबील नको खाऊस, त्याच्यातले ये खा फक्त.
हा त्याच्यात आता बोलते तर खाता
माझ्या पोराला कोणी देत नाही ग. ये ये बुर्जी खा ये
बोंबील काढून
ये.
बोंबील काढून देते. हा.
ते बस टेस्ट करतो.
हा आता बघ खाऊन.
हा, चांगलाच असेल. हम्म, मस्त आहे.
बोंबलात मी काय केलंय, कोकम टाकलंय आणि अंडा आणि मेथीच्या ह्याच्यात मी लिंबू टाकलंय.
हम्म.
आहे ना तेच मग ते
हम्म, मस्त. ओईला पण आवडले.
आवडेल.
हम्म, चप भाकरी चपाती बरोबर छान आहे.
मग राहिली ती ठेवून दिली पाहिजे.
हम्म.
बुर्जी बुर्जी सांगून तिला काय
हा.
हा, तिला भुर्जी सांगायची.
बुर्जी सांगितली का खाईल ती. मग आता कोण कोण करून बघणार ही रेसिपी?
मी
येवला रेसिपी मी करणार.
तिघं पण करणार? ही ना पोरीला तुझ्या म्हणजे मेथी बिथी पोटात जाते डब्यात द्यायला.
हा, डब्बामध्ये दे.
हां
असं तर मग ती मेथी खाणार नाही ते.
हा.
आता किती दहा दहा रुपयाची मेथी येते फक्त ना का का वीस वीस?
हम्म.
एक अंडा आणला, मेथी दिला, डब्बा त्याच्या होईल,
दहा दहा ना
हा, एक डबा होऊन
त्याच्या डब्बामध्ये
मग बस
जाईल तिचा.
दोन चपात्या खाते बस.
झाली, खूप झाली. हो दोन अंडी टाकायची त्याच्यात, म्हणजे तुला समजलं पाहिजे. कोथिंबीर बोलायचं तिला काय समजणार आहे त्याच्यात
नाही, चव असं वाटत नाही असं.
नाही समजणार.
वाटत नाही असं.
नाही ना. संपू टाका संपू टाका संपू टाका. बघ त्याला खऱ्या अर्थाने आवडलाय, त्याने साफ केली. ये बाबू ये,
त्याला वाटते त्याला बोंबलाची भाजी दिली तर मन पटकन संपवा लावल्या.
येणार आहे.
टेस्ट करायला.
Tasting master.
Taste taste. अरे हा प्रथा तू पण ये, प्रथा तू पण ये.
अरे टाकून तो गियो दिख गया अभी.
जेवणाबरोबर खा असं बोलतात त्या.
जेवणाबरोबर खाते मी, जेवणाबरोबर खाईल.
आवडलं नाही का?
का तुम्हाला आहे भाजी अजून
आवडला पण जेवणाबरोबर खाईल.
जेवणाबरोबर अजून
आमची?
अजून आहे भाजी.
आहे.
तिखट आहे तिने तशीच खायला.
एवढं तिखट नाही आहे.
भाजी आहे, तुम्हाला वाटली देणार नाही जेवणावर तर असं नका समजू, समजून संपवून टाका.
काय? हा, आहे आहे भाजी स्टॉक आहे.
नाही नाही, मला जेवणाबरोबरच खायची.
नाही भेटेल दुसरी पण.
तेच की नाही, एक कमी वाटली तर दुसरी पण आहे.
बघा आम्हाला आवडली तर आम्ही सगळी संपवून टाकली.
मग काय, बघा मला आवडलं तर मी भरजी भरजी सगळं खाल्लं आहे.
मला आवडली पण मी जेवणाबरोबरच खाणार.
असं आहे का? ठीक आहे, जेवणाबरोबर खा पण.
नवरे एकदम साफ केले, मी पण
साफ केलं.
हो,
साफ केले, फक्त कोकम बाजूला केले.
कोकम म्हणजे ना नाही खायला होत ग.
आंबट असतो ना ते?
नाही पण बोंबील आहेत त्याच्याबरोबर पाहिजे ना काहीतरी आंबट.
हा.
माझ्या ह्या दोन्ही रेसिपी, छोट्या छोट्या रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या कमेंट करून सांगा आणि तुम्ही सगळ्यांनी करून बघा आणि आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाय.
बाय.